हे जरांगे दादा दारू पिऊन सनी किडण्या सडल्या म्हणतो. आ अरे तुझी अक्कल कुठे, गुडघ्यात आहे का कशात आहे मला हे समजत नाही. आ आमच्या दादाला म्हणतो दारू पिऊन किडण्या सडल्या. अरे दारू पिऊन किडण्या सडल्या खरं आहे, पण तू बोलायची तुला अक्कल आहे का? कसं बोला काय बोला? अरे तू म्हातारा झाला, अरे म्हातारा माणूस आहे म्हणून आम्ही एक मराठा समाज तुला माफ करतोय, पण आता जर का तू आमच्या जरांगे दादाच्या विरोधात जर का बोलला तर तुला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही, हे पक्का माझा चॅलेंज आहे. जर तुला जर मी नाशिक मध्ये जर तुला मी फिरकू देईन, तू जालन्याला येऊन जात तर तुझी म्हणीन मी छगन भुजबळाची अवलाद. हा
कांदे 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 निसव लागन.
हा तू म्हणतो जरांगे दादाला ते महाराष्ट्र आमच्या महाराष्ट्र तुमच्या नावानं केला का? मग तुमच्या नावानं केला का महाराष्ट्र? हा महाराष्ट्र भूमी अरे हे आमच्या बापाची आहे. अरे ज्ञानेश्वर माऊलीची दैन केली तुम्ही, तशी आमच्या जरांगे दादाची दैन करता का? अरे आता तुम्ही जरांगे दादाच्या केसाला जर धक्का लावसाल ना तर तुमची खैर नाही करणार, हे ध्यानात ठेवा. जरांगे दादाच्या जर केसाला धक्का लागला तर माझ्या जीवाला धक्का लागला, हे मी ठामपणे सांगतो. मी तिथं येऊन जरांगे दादा केसाला धक्का लागला, मी तिथं येऊन तुला या काठीनं नाही जोडीन तर मराठ्याची अवलाद, मराठ्याची अवलाद नाही. हा हा काठीनं येऊन जोडीन मी तिथं तुला. हा एक मी बोलतोय मी आता.
बघा मित्रांनो, या जे अपंग व्यक्ती आहे आणि त्यांच्या पूर्ण भावना अनावर आलेल्या आहे. त्याचं जे असं म्हणणं आहे की जरांगे पाटलाच्या जर केसाला जर धक्का लागला तर मी ज्यांना जे जे संबंधित कोणी असेल मी त्याला इथं काठीनं आणल्याशिवाय आणणार नाही.
हा आमचे जरांगे दादाला जर केसाला धक्का लागला तर जरांगे दादा लावत नसता, केसाला धक्का लावा तुम्ही. मी मुंबई काय दिल्लीला जायला बसलो मी, आणि आमचे आमदार बच्चू कडू माझ्या समर्थ समर्थ आहे, समर्थ बच्चू कडू आमचे. आणि आमचे बच्चू कडू असे साधे सुधे नाही, भेकारडे नाही तुमच्या वाणी, असे खुले आम बोलणारे आम्ही. आम्ही मराठे तुमच्या सारख्या अशा बांगड्या भरलेल्या नाही. हा प्रहार संघटनेचा मी बच्चू कडूचा फॅन कार्यकर्ता आहे बदनापूर तालुक्याचा. हा मंत्रालयामध्ये मी 3 दिवस राहिलो बच्चू भाऊ तिथं ते हे होतं आपलं आंदोलन सभा होती तिथं, म्हणून मी तिथं बच्चू भाऊ संघ तिथं मंत्रालयात 3 दिवस थांबलेलो होतो. हा असं साधं समजू नका मला. हा अपंग आहे मी, एक पायानं काठीनं अपंग आहे, पण मी मला छगन भुजबळ मी कष्ट करतो, 100 ते 150 रुपये रोज कमिणारा माणूस आहे. तो सारख्या असं सरकाराचे चोरून पैसे खाणारा माणूस नाही. हे कष्ट आणि घाम गाणू गाळून खाणारा माणूस आहे, कष्ट करतो. तू असं शेतात ये. अरे तू 5 लाखाच्या खुर्चीवर बसतो, मी काळ्या मातीत बसतोय आणि गिस्तरी मारून कपडे घालतोय अंगात. आ आणि तू इथं आमच्या जरांगे दादाला नाव ठेवतो. आ आमच्या जरांगे दादाला नाव ठेवतो. तुला ये माझ्या बरोबर आणि माझ्या बरोबर काम कर. अरे मला राहायला घर नाही. आ तुम्ही दुसऱ्याला 50-50 एकर जमीनवाला घरकुल देता आणि इथं भूमिहीनवाल्याला काहीच देत नाही सरकार. याचे ह्यो अन्याय आहे का, अन्याय का नाही आहे? आ अन्याय आहे का नाही आहे? मला राहायला घर नाही आहे. आ आ
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.